दुसऱ्याच्या तोंडात हिसकावून घ्यायचं आणि स्वतः ह्या हे असं प्यायचं. म्या कुलूप मोडलं म्हणून शिना नाही तसलं मला बोलल्या तर या. आ घरातनं बाहेर नाही बोडून काय काढत्यात आहे, काय करत्यात आहे, ह्यांना नेमकं बोलावं तरी काय आणि काय सांगावं तरी काय. आ नुसतं मुदाम खेळ लावला ह्या माणसानं मुदाम. काय त्या
हे डबा बंद कर, नाही तर फोडून ठेवीन. एवढा मोठा घालीन त्याच्यावर. माझ्या घराला कुलूप लावल्यावर तू तोडणारी कोण?
नुसतं कुलूप तोडलंय, दरवाजा तोडायला पाहिजे होता.
हा
म्या म्या दरवाजा तोडायला पाहिजे होता काल.
हम्म
व चुकलं माझ्याकडनं ते नुसतं कुलूप तोडून शिना. त्या दरवाजावर म्या धोंड जर घातलं असतं का नाही ती मताना मग मला जागा रिकामी परत लावलं नसतं तुम्ही.
तोडून हा.
काय माझ्या
घरातलं सगळं नेऊन इकीन मग.
हा काय घे, तुम्हाला दुसरं काय कामच येत नाही, तेवढंच येतंय.
हा.
इकण्याशिवाय तुम्ही काय करू शकताय?
जाये इथं पिणे पिणे करू नको.
हा हा
हा.
तेवढंच येतंय, दुसरं काय येत नाही आपल्याला. आपल्या आयुष्यात आयुष्यात काय केलंय दुसरं तुम्ही?
काय यायचं ते येऊ दे,
एवढंच केलंय.
काय यायचं ते येऊ दे, तो इथं थांबूच नको.
हम्म मी बर
हा, तुझी गरज नाही काय.
लवकर लागल माझी गरज काय.
चाल.
हा स्वतःच्या पायावर सुद्धा उभा राहायला येत नाही आपल्याला.
हा, ते उभा राहू दे नाही, मी झोपू दे राहायला, तुला काय घेणं देणं नाही.
आपल्याला उभं राहायला येईना किंवा किंवा बोलायला येत नाही, नुसतं प्याय येतंय.
हम्म उभा राहा येत नाही, म- माझ्याच पाया उभा आहे. हा हो, तुझ्या नाही.
हाय हाय दिसतंय मला, दिसतंय चांगलं.
हा, दिसतंय चांगलं.
माझं काय डोळं गेलं तरी तेव्हा हायतच की मला डोळं हाय तर मला दिसतंय.
कुठं आहे तर डोळ दिसतंय.
काय हाय काय नाही सगळं दिसतंय मला. कसं माणूस कोण कसं राहतंय कसं नाही सगळं कळतंय. आता जैसरा तैसंच राहायचं, कोणाची मायादया करायची नाही.
तू कोणाही माया दया करू नको, माया घरात निघ बाहेर.
काय
हाल.
हालायचं आपणच, निघायचं बाहेर.
हा, माया घरात मला काढणारी तू कोण? हा, उठलं हे टेन्शन, उठलं टेन्शन.
कशाचं टेन्शन आहे तुम्हाला?
हा, कशाचं टेन्शन आहे?
कशाचं टेन्शन आहे तुम्हाला? कशाचं टेन्शन आहे? मी तुम्हाला काय बोलली होती एवढं वाईट तुम्हाला टेन्शन येण्याजोगं? काय तुम्हाला मी शिव्या दिल्या का? काय तुम्हाला म्हणली का मला ही पाहिजे म्हणली एवढं टेन्शन यायला? काय म्हणली काय मी तुम्हाला?
उठलं हे तमाशा चालू करते
तुम्ही केला तमाशा माझ्या आयुष्याचा.
हा, म्हातारी झाली एवढे दिवस तुला कळत नाही तुझ्या आयुष्याला तमाशा उठवते.
तुम्ही काय करायचं, म्हातारी झाली, मला काठी घेऊन चालायची गरज लागायला लागली, एवढी मी म्हातारी झाली आता.
हा,
काय करायचं तुमच्या संग? आयुष्याचं पाक माझ्या वाटोळ झालं लगीन करून शिना
तुझ्यामुळे माझ्या आयुष्य वाटून झालं.
माझ्यामुळं.
हा.
मी हाय म्हणून टिकली तर दुसरी गेली असती दिवसात चुना लावून.
आज जाऊ दे, तिसरी आणली असती तो पण जा.
हा, तिसरीनं दिवसात चांदण्या दाखवल्या असत्या.
ए निघ जा.
हा, तुम्ही दुसरं काय करू शकत नाही निघून जा म्हणण्याशिवाय दुसरं काय होतच नाही तुमच्याच्यानं.
हा. चाल
तुमच्यात हिंमत आणि पावर काय तर करून दाखवायची जिद्द नाही तुमच्यापाशी.
तू बाहेर निघ घरात. मला कोणाला करून ठेवायचं आहे तर तुम्ही केलेल्या गाभाळावर डल्ला टाकून बसणार ही.
हम्म. कशाच आहे तर कशाच कशाच आहे तर काय दिलं आहे मला तुम्ही?
हो मग काय माझ्या जीवावर खाता येईल
हा, तीन महिने झाले मला दवाखान्यात नेताय तुम्ही, नेलं दवाखान्यात तुम्ही?
का? तुला न्यायची गरज आहे काय? तो माझं काम केलं तुला दवाखान्यात नेऊ?
आ, तुमच्या त्या गुरांना गवत आणून वजी आणून मनक गेलं की माझं.
कुठल्या काळात गवत आणली?
आ, आणि आता लगे माझं हाय म्हणा येतंय तुम्हाला. आ,
पाणी प्यायला आहे का लोकांना? गवत आणायला चालली. हा हा
आता एक नाही. आ,
कराई आई बापायत कामांना आणून दुसऱ्या बोकांडी लादायची काय? तुमच्या बरोबर गवत आणून माझी कंबर गेली. ठेव तुझ्या पैसे तशीच, कोण तुला बाहेर काम नाही.
बघूच नका. मी म्हणलंय का मला बघा, बघू नका.
हा
माझ माझी मी माझी माझं बघीन जीवाचं काय करायचं काय नाही, कसं जगायचं कसं नाही माझी मी ठरवीन की.
जा.
तुमचा सल्ला घ्यायची तर काय गरज आहे माझी?
ए मी असल्या फुकट्या फाकट्यांना सल्ल पिल्ल देत नाही.
आ, नाही, निस्ता गावातनं लुळून येतो म्हणाव मी.
गाव माझं कुठं बी पडू दे, तुला काय घेणं देणं?
हा, गावातनं हे सगळी घाणीतनं लुळत येणार. गाव तुमची, मग घाण पण तुमचीच असेल.
गावातली घाण काय मी केली काय? गावात जाऊन घाण?
मग तुम्ही काय म्हणताय गाव माझं,
गाव माझं, मी कुठं बी पडू दे, मला कोण बोलणार?
गाव तुमचं, तुम्हाला कोण बोलणार ना.
हं? अजिबात नाही.
जरा जीवाला जरा तरी उईस वाकून बघायचं आपल्या काळजात आपण काय करतोय काय नाही, आपल्याकडं काय चुकतंय.
ह्या काळजात बघितलंय ती मोर्ची बाय लय ताप देते.
कशाला ताप दिलाय
पंधरा दिवस तुमचं जाऊ देत नाही, सारखी भांडाय किरकोळ करणार ना भांडण कर.
तुम्ही? केलं चालू काय? तुम्ही केलं चालू?
परवा दिवशी त्या ज्योती संघ भांडली, मटण आणलं ती खायला नाही, भाकरी कर म्हणलं माझ्या पुरत्या केले. हा तुझं काय चाललंय नेमकं? तू दुसऱ्याची घर अशीच फोडत आली का?
तुमचं घर म्या फोडलं, तुमचं म्या फोडलं, मग तुमची तुम्ही सगळी राहावा की माझी मी करून खाते की.
हा कशा पाय माझ्या घरात तू नाही राहायचं नाही, कुठं जाय तिकडं जाय करून खायला.
आ, माझ्या घरात राहायचं नाही म्हणजे?
कुठं बी जा. जाय बापा, काय आई बाप नाही ती तुला बघ सांभाळत नाही ती.
काय बापाकडे जायचं? ज्या दिवशी त्यांनी दिली त्या दिवशी त्यांना मिली, त्यांच्याकडे काय जायचं?
त्यांच्याकडे नाही जायचं.
हा
बस कुठं जाऊन बसायचं. जा, तुला काय करायचं कर. आया बाई फेने फेने करू नको, नाही तर मग मी काय.
जित्राबाच्या धारा फिरा काढायचं तस दिवस उगवायला जाऊन शिना हे असला खेळ चालू केला या. कुठल्या काम नाही काय नाही.
मी दिवस मावळायला जाऊ दे नाही दिवस उगवायला जाऊ दे, तुला काय घेणं देणं नाही.
आ माणसाच्या तोंडाकडं
आणि तू हे डबडं फिबडं माझ्या मोहरा आणू नको.
मग
हा नाही डबडच फोडून ठेवीन ते.
असली रूप असतं माणसाचं ती दिसू दे की दुसऱ्याला पण.
हा दुसऱ्याला म्हणजे स्वतःच धाव घे, असली नकली काय स्वतःच आहे ती धाव, दुसऱ्याच कशाला धाव?
आ दुसरं कोण कोणाला दुसऱ्याला दाखवलं?
हं?
जे काय घरात चालू आहे तीच आहे ना.
मग
तुम्ही काय खेळ करताय, कशा पाय करताय?
का अरे घरात काय चालू आहे मग ते तुझं तुझं दाखव ना, तुझं तुझं घर बांधून दुसऱ्या घरात कशाला दाखवते?
आ दुसरंच कोणाचं आहे?
माझं घर आहे.
कोण म्हणतं?
कोण म्हणतं म्हणजे?
कोण म्हणतं विचारा की जगात दुनियात माणसं आहे ती वावरते ती,
हा आज बोलवून कोणाला आणाय त्याला, कोणाचं घर आहे बघू कोण म्हणतं ते.
दुनियात पण माणसं वावरते ती आहे ती, त्यांना विचारा की जाऊन ना सांगतील तुम्हाला कोणाचं आहे कोणाचं नाही.
हा ए जा, दुनियात माणसं आहे ती.
काय म्हणून म्हणलं
कुठली माणसं दुनियात आहे ती? हा
या असं लेकरा बाळांसाठी तर का आपल्याच्यानं काय होणार नाही करून ठेवायचं. आपल्यात तेवढी हिंमतच नाही, हिंमतच नाही.
कोणाची लेकरं बाळ? कोणाची
आपल्या असल्या वागण्यामुळं त्या लेकरांवर किती परिणाम बाद वाईट व्हायला लागले ते ही तर आपल्याला कळत नाही.
कोणाची लेकर?
हा
तू कोणाची? मी तुम्हाला ओळखत नाही, नाही ओळखत.
नाही लवकर ओळख चाल की, लवकर ओळख चाल,
आ? असले धमकी देणार लय गेली, तासाला एक गाठ पडतोय छटछट.
लवकर ओळख चाल. हम्म
हा तर तसलं मला सांगू नको आणि भ्या तर घालू नको.
कोण तुमच्यासारख्या माणसाला भ्या घालायचा आहे?
हा
कुणाला एवढं
एवढे हाय ना पावर, बोलव तुझ्या आई बापाला, बघतो त्यांच्याकडे मग.
कशाला त्यांच्याकडे काय बघायचं?
हा माझी मी बघतोय काय बघायचं ते.
ती राहिली ती.
असलंच वळण संस्कार दिले तर काही विचार करी.
तुम्हाला लय संस्कार चांगला येतं, तुम्हाला लय तुमच्या पुढं गपचिप बसल्यावर मग तुम्हाला संस्कार चांगला येतं, तुमचा अन्याय सहन केल्यावर मग संस्कार चांगला येतं का?
हा
तुम्ही जी बोलचाल ते गपचिप बसून ऐकून घेणं ही संस्कार येतं काय तुमचा?
कशाचा अन्याय केला मग? काम काय तुझं?
आ? म्हणजे.